Preview.
केंद्र सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या पंडित दीनदयाल उपाध्याय राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत परभणी महानगरपालिकेचे एन यू एल एम विभागाने सुशिक्षित बेरोजगारसाठी रोजगार मेळावा बी रघुनाथ सभागृह परभणी येथे आयोजित केला. या वे मेळाव्यामधील पत्रकावर राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील नामवंत कंपनीमध्ये थेट नोकरी असण्याचे नमूद केले होते. मोठ्या अपेक्षेने परभणी जिल्ह्यासह नांदेड, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली येथून अनेक सुशिक्षित तरुण मेळाव्यास उपस्थित होते, परंतु त्यांची घोर निराशा झाली. कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या नोकरीच देणार नियमानुसार हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रत्यक्षात पाहता केवळ औपचारिकता पूर्ण करण्यासाठी हा खटाटोप केला का काय, असा प्रश्न उपस्थितांना पडला. पत्रकावर दाखवलेल्या कुठल्याही बड्या कंपनीने मेळाव्यात सहभाग नोंदवला नाही. परिणामी रोजगार मेळाव्यास दुरून आलेल्या तरुणांना निराशा सामोरे जावे लागले. हा रोजगार मेळावा आयोजित करून काही साध्य न झाल्याने नाराजी तरुणांनी मराठवाडा टीव्हीशी बोलताना व्यक्त केली.
मेळाव्यामध्ये जे इथे उपस्थित आहेत, तर आणखी काही तरुण आहेत ज्यांचं म्हणजे उच्च शिक्षण आहे, जे एम बी ए झालेले आहेत, त्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत, जे डबल ग्रॅज्युएट झालेले तरुण आहेत, तर त्यांना या एकूणच या व्यवस्थेच्या बाबतीमध्ये काय म्हणणं आहे, तर आपण त्यांना विचारू का. तर मला सांगा, आपलं नाव काय?
माझं नाव सचिन बर्वे, मी नांदेडहून आलेलो आहे. हे रोजगार मेळावा म्हणून इथे याची खूप पॉप्युलरिटी करण्यात आली होती आणि या ठिकाणी प्रत्यक्षात आल्यावर असं या ठिकाणी दिसतंय आम्हाला की या ठिकाणी कोणत्याही कंपनीचं कसल्याही पद्धतीचे ओपिनियन नाही. साधारण एल I C ऑफिसचे लोक जे की जनरल लोक बसलेले आहेत आणि ते प्रायव्हेट विमा धारक आहेत, जे की स्वतःच्या एल I C काढल्यानंतर ज्यांना बेनिफिट होते तेच आमच्यासारख्या लोकांना इथं या ठिकाणी पॉलिसी काढण्यासाठी, प्रवर्त करण्यासाठी इथं आलेले आहेत. सध्या तर आमच्या निदर्शनात इथं एकही कंपनी आली नाही. सध्या उपायुक्ताची मीटिंगमध्ये चालू आहे आणि सगळं महानगरपालिके थ्रू चालू असताना महानगरपालिका याला परचेस करत असताना मुलाला इथं उन्हामध्ये उभं राहावं लागत आहे. टेलची व्यवस्था व्यवस्था नाही, जागा नाही आणि प्लस त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पाण्याची सुविधा नाही. या ठिकाणी काही अपंग लोक आलेले आहेत, जे बेरोजगार लोक आलेले आहेत, त्यांना थोड्याफार तरी या प्रमाणात काहीतरी सुविधा असायला पाहिजे, कारण ही महानगरपालिका याचा याला पैसे परचेस झालेले आहेत. ठीक आहे, आम्हाला त्याच्यावर काही नाही, आम्ही बेरोजगार आहोत, पण या ठिकाणी तुम्ही कंपनीच्या नावावर या लोकांना जेवढा बोलिले म्हणून यायले पोरं काहीतरी अपेक्षा नाही यायले तिथं, तुम्ही त्यांना एकदम फ्रॉडपणा करत आहे, हे नाही व्हायला पाहिजे होतं. या ठिकाणी आमचे उच्च अधिकारी या ठिकाणी महानगरपालिकेचे आलेले आहेत इथं, यांना काहीतरी याची जाण झाली पाहिजे. याच्यासाठी आमची तळमळ अशी आहे की नेक्स्ट टाइम जर असं काही जरी आणि दीनदयाल उपाध्याय कौशल्य योजनाखाली करत असाल तर त्याचा परिपूर्ण विद्यार्थ्याला फायदा होण्यासाठी करा, विनाकारण स्वतःची प्रॉपर्टी आणि नाव आणि हे असे एल I C L I सीच्या नावासाठी तुम्ही जर या ठिकाणी अशी घेत असाल तर कृपया करून घेऊ नका. ही माझी तुम्हाला एक वैयक्तिक विनंती.
नाही नाही, मला इथं मला इथं उपस्थित असणाऱ्या तरुणांना विचारायचं, मला इथं उपस्थित असणाऱ्या तरुणांना विचारायचं हे जे केंद्र सरकारची गरिबी निर्मूलन मंत्रालय योजना आहे, तर त्या या योजनेच्या अंतर्गत मध्ये चालणारी जी एन यू एल एम म्हणजे राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान, तर या अभियानाच्या अंतर्गत मध्ये जे व्ही टी पी सेंटर आहे, जे की ट्रेनिंग तरुणांना ट्रेनिंग देतात, तर त्या ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये किंवा त्या व्ही टी पी सेंटरच्या बाबतीमध्ये आपल्याला किती लोकांना माहिती आहे?
सर, याच्याबद्दल कुठलीही कल्पना नाही आहे. कुठल्या पेपरमध्ये ॲड दिलेली नाही आहे, कुठली ॲड दिलेली नाही. इथं सांगितलं सातवी, नववी, दहावी डिग्री, मास्टर डिग्री सांगितलेलं आहे. अशा प्रकारची तर कुठलीही व्यवस्था नाही आहे. तुम्ही पाहत असतात, कुठला टेंट नाही आहे, लेडीज आलेले आहेत, अपंग लोक आलेले आहेत, पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. आम्ही दुसऱ्या गावाहून आलेले आहेत, नांदेडवरून आलेले आहेत. आता काय करणार आम्ही?
मी स्वतः औरंगाबादहून आलेलो मी औरंगाबादहून आलेलो आणि इथं आम्हाला माहिती दिली की महानगरपालिकेच्या हे भरती भरणार.
हा, इथे आरोप आता बघा तुम्ही,
इथं आम्हाला इथे येऊन पाहिलं तर
एकूण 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 या या सगळ्या एकूण या सगळ्या व्यवस्थेमध्ये एन यू एल एमच्या अंतर्गत मध्ये चालणारी जी योजना आहे, त्या योजनेचं जे खरं स्वरूप आहे ते बहुतांश तरुणांना माहिती आहे.
इथं फसवेगिरी आहे सर.
तर तर इथं जे उपस्थित असणाऱ्या तरुणांचे जे आता अनुभव आपण ऐकले त्याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की बेरोजगारीचं प्रमाण एका बाजूला वाढते आणि जी योजना आहे का त्या योजना व्यवस्थितरित्या समाजापर्यंत सर्वसामान्यांच्या तरुणांच्या सोबत काही तरुणी सुद्धा इथं उपलब्ध आहेत आणि त्यांना सुद्धा नोकरीची म्हणजे नोकरीच्या त्या अपेक्षेने इथं आलेल्या आहेत.
इथं गेटवर आहे, गेटवर टीव्ही आहे, टीव्ही पुढे गेटवर आहे, पुढे ये इकडे अलीकडे बाहेर. इथं पुढेच आहे रे, बाहेर पेट्रोल बाहेर.
तर आपण त्यांना विचारू का की त्या त्यांचं शिक्षण किती झालेलं आहे किंवा त्यांना कशा प्रकारच्या नोकरीची अपेक्षा आहे. तर आपलं नाव काय?
माझं नाव शुभांगी खरकंटे.
बरं, आणि आपलं कुठे राहता?
मी साडेगाव
तर शिक्षण किती झालेलं आहे?
माझं बी ए थर्ड इयर झालं.
तर टेक्निकली काही स्किल आहेत का आपल्याला?
नाही सर, टेक्निकल स्किल नाही, पण मला वाटतं की जर मला चान्स दिला, संधी भेटली तर मी खूप काही करू शकते.
नाही नाही मात्र आता कसं माहिती का की इथे जे रोजगाराच्या जे संधी आहेत त्याच्यामध्ये बहुतांश हे टेक्निकली किंवा जे स्किल्स डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो आपण स्किल, त्या बाबतीमध्ये नोकऱ्यांच्या यांच्याकडे दुर्लक्ष आहे. तर याच्यामध्ये स्किल नसणाऱ्यांच्यासाठी आपल्याला काय वाटतं की कुठं व्यवस्था असायला पाहिजे?
मला वाटतं जसं एल आय सी एजंट असते तशा काही स्किल हे त्यांच्याकडे उपाययोजना असते आणि त्या तशाच प्रकारची मी जॉब पाहत.
बरं, मला सांगा की केंद्र सरकारच्या वतीनं जे व्ही टी पी सेंटर चालतात त्या V T C V T P सेंटरच्या बाबतीमध्ये आपल्याला काय माहिती आहे का? आपलं कुठे दुसरीकडे काय काही म्हणजे ट्रेनिंग वगैरे झालेलं आहे का?
नाही, आता तुमचं जॉब तर केलेला मी गावामध्ये.
नाही, आता गावामधून तुम्हाला शहरामध्ये आल्यानंतर शहरामध्ये म्हणजे हे जे जॉब आहेत ना ते मोठ्या मोठ्या शहरामध्ये किंवा परभणीसारख्या शहरामध्ये असतात, तर मग इथं कसं कम्फर्टेबल असणार?
कम्फर्टेबल तरी चांगला जॉब भेटला तर केला जाईल. आणि त्याच्या अगोदर दुसरीकडे कुठं औरंगाबाद, मुंबई कुठं जायला
त्यांचं या मेळाव्याच्या अंतर्गतमध्ये त्यांचं काय काय अपेक्षा आहे? तर मला सांगा, आपलं नाव काय?
अशोक जाधव,
कुठं राहता आपण?
परभणी.
आपलं शिक्षण किती झालं?
बारावीपर्यंत झाले, तरी बी काम नाही काय नाही, कंपनी वगैरे नाही आहे, काही नाही. सगळ्या परभणीमधल्या खेड्यापाड्यांच्या लोकांना औरंगाबाद, नांदेड ठिकाणी जॉबसाठी जावं लागतं. परभणीमध्ये काहीतरी अशी पाहिजे. बरेच जण आता बेरोजगार आहेत, बेरोजगार, तर त्यांच्या हाताला काम वगैरे पाहिजे. आपल्या परभणीचा बी विकास वगैरे पाहिजे.
आणि हे जे बेरोजगार मेळावा ठेवलेला आहे यामध्ये आपल्याला कशा प्रकारच्या नोकरीची अपेक्षा आहे?
तर बघितलं तर कंपनीमध्ये जे काम असतं, म्हणून वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, एक हार्डवेअर, तशा
आणि आपण सांगता की आपली बारावी झालेली आहे, मग आपलं टेक्निकली काही नॉलेज आहे का आपल्याला?
आहे.
कुठे केलेलं आहे तुम्ही?
I T I
कोणत्या वर्षी केलेलं ते?
वायरमॅन तरी माझं झालेलं दोन तीन वर्ष झाले.
तर मला सांगा की महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये हे जे व्हीटीपी सेंटर परभणीमध्ये व्हीटीपी सेंटर तयार करण्यात आले आणि व्हीटीपी सेंटर केंद्र सरकारच्या अंतर्गतमध्ये व्हीटीपी सेंटर चालतात, तर याच्यामध्ये तुमचं ट्रेनिंग झालेलं आहे का?
नाही.
ते व्हीटीपी सेंटर चालू आहे, तुम्हाला माहिती आहे का? बरं, मला सांगा, आपण इथं रोजगाराच्या म्हणजे रोजगार शोधण्यासाठी आलात का? काय नाव आपलं आणि आपले शिक्षण किती झाले?
ग्रॅज्युएशन झाले.
आणि तुम्हाला आता हे जे रोजगार मेळावा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये कसल्या प्रकारच्या रोजगाराची अपेक्षा आहे तुम्हाला?
शिक्षणानुसार.
परभणीच्या व्यतिरिक्त समजा पुण्याला किंवा औरंगाबादला जर जॉब असतील तर तुम्ही करू शकता?
नाही नाही, परभणी नाही.
बरं, हे परभणीमध्ये जे व्हीटीपी सेंटर आहे जवळपास रेकॉर्डवर एकशे सत्तावीस व्हीटीपी सेंटर दाखवलेले आहेत, त्याच्यापैकी कुठे तुमचं ट्रेनिंग झालं?
नाही, माहिती पण नाही.
आपण कुठून आलात? काय नाव?
अमोल.
आणि मला सांगा की हे जे ट्रेनिंग सेंटर्स आहे किंवा हे जे आता रोजगार मेळावा ठेवलेला आहे, या रोजगार मेळाव्यामध्ये आपल्याला कशा प्रकारची म्हणजे नोकरीची अपेक्षा आहे?
चांगल्या पगाराची आणि अ, परभणी शहरामध्येच माझी अपेक्षा आहे की मला इथंच जॉब मिळावा.
आणि म्हणजे आमचा प्रश्न असा आहे आपल्याला की टेक्निकली जॉबसाठी समजा कुठलाही टेक्निकली जॉब जे कंपनीमध्ये असतात त्यासाठी टेक्निकल म्हणजे अभ्यास असणं आवश्यक किंवा टेक्निकल कोर्स केलेला असणं आवश्यक आहे. आपलं कुठलं ट्रेनिंग झालेलं आहे का?
अ, नाही, मी काही टेक्निशियनसाठी नाही आलो, मी ऑफिस वर्कसाठी आलो.
हां, बरं, हे जे परभणीमध्ये जवळपास जे व्हीटीपी सेंटर चालू आहे, या व्हीटीपी सेंटरच्या अंतर्गत मध्ये तुमचं कुठे ट्रेनिंग झाले का?
हो, झालेलं आहे.
कुठल्या कुठल्या ट्रेनिंग
अ, माझं फॅशन डिझायनिंगमध्ये झालेलं आहे.
कुठल्या व्हीटीपी सेंटरमध्ये झालं?
पूजा स्किल डेव्हलपमेंट सेंटर.
तर या बेरोजगार मेळाव्यामध्ये रोजगाराच्या शोधासाठी आलेले जे तरुण आहेत त्यांना आतापर्यंत आपण जे विचारलं त्याच्या अनुसरून आणखी काही तरुण आहेत तिथे उपलब्ध, त्यांना बी आपण विचारू की त्यांची कसल्या प्रकारच्या नोकरीची अपेक्षा आहे. तर मला सांगा, आपलं नाव काय?
माझं नाव दशरथ आडवे, नाशिकचा आहे. या रोजगार मेळाव्यासाठी आज आलो होतो. उमेदवारीचा अर्ज वगैरे भरून दिलेला आहे. तर आता वाढलेली बेरोजगारी धरून आणि चिंतित खूप आहे मी. माझ्याकडे माझा I T I झालेला आहे इलेक्ट्रिशियन, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारचा साथ नाही आहे सरकारची. जागा निघत नाहीत, निघाल्या तरी त्या खूप म्हणजे अशा आहेत.
नाही नाही, मला सांगा तुम्ही आता इथं जे ट्रेनिंग सेंटर चालू आहे, आता आता इथे बेरोजगारांसाठीचा रोजगार मेळावा जे ठेवला त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या कंपन्या इथं आलेल्या आहेत किंवा ठिकठिकाणी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये परभणी सोडून बाकी पुण्याला किंवा औरंगाबादला जर ड्युटी असेल तर आपण करू शकता?
नाही सर, एवढ्या लांब इच्छा नाही किंवा तिथं आम्ही कसं कम्फर्टेबल होणार किंवा आमच्या फॅमिली वगैरे आहेत आणि पेमेंट जे असतात ते ते पेमेंटवर आमच्या तिथं उदरनिर्वाह नाही होऊ शकत ना तेवढ्या.
बरं, मला सांगा, केंद्र सरकारची ही जी योजना आहे म्हणजे केंद्रीय राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, या नागरी उपजीविका अभियानच्या अंतर्गत मध्ये सुशिक्षित तरुणांना व्ही टी पी सेंटर चालू केलेले, म्हणजे की स्किल डेव्हलपमेंटसाठी. त्या व्ही टी पी सेंटरमध्ये आपलं कुठलं ट्रेनिंग झालेलं आहे का?
तर माझं सेंटरमध्ये ट्रेनिंग झालेलं आहे, माझ्याकडे सर्टिफिकेट पण आहे नर्सिंगचं, पण तेही ट्रेनिंग फक्त स्किल डेव्हलपमेंट जर सरळ सरळ आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ते फक्त एक सेंटर फक्त दाखवण्यासाठी आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही शिकवलं जात नाही आहे. कारण माझ्याकडे सर्टिफिकेट आहे जे मला कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही किंवा काहीच नाही.
आणि कुठे केलं होतं तुम्ही ट्रेनिंग?
ट्रेनिंग सर परभणीमध्ये केलं होतं,
तर मग त्या त्या प्रमाणपत्राच्या आधारे तुम्हाला स्किल डेव्हलप झाल्यानंतर प्लेसमेंटसाठीची तरतूद आहे ती माहिती आहे तुम्हाला?
काहीच नाही सर, कुठल्याच प्रकारचं त्या ज्या ठिकाणी मी प्रशिक्षण घेतलेलं माझ्याकडे सर्टिफिकेट अवेलेबल आहे, त्या प्रशिक्षकाचा किंवा त्या सेंटरवाल्याचा कुठल्याही प्रकारचा संपर्क नसतो. त्यानंतर त्या एक्झाम झाल्याच्या नंतर सर्टिफिकेट नेल्यानंतर किंवा त्यांचा फोन मिळाल्याच्या नंतर.
किती शिक्षण झाले? बरं, इथे आता हे बेरोजगारांचा मेळावा ठेवलाय, तर याच्यामध्ये कसल्या प्रकारच्या नोकरीची अपेक्षा आहे?
झाली का नाही? माया कॅमेऱ्यात त्या ते उघडूनच गेलता लवकर. माझा बोट घ्यायचं.
रोज बेरोजगारी पडतात, नोकरी असणं जरुरी आहे सध्या.
आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की जे जे आपलं म्हणजे जे पारंपरिक शिक्षण जे शिक्षण आहे तर त्या शिक्षणाच्या व्यतिरिक्त जे ट्रेनिंग स्किल स्किल डेव्हलपमेंटचं जे शिक्षण असायला पाहिजे तर ते स्किल डेव्हलपमेंटचं शिक्षण बहुतांश तरुणांना नाही आहे. बरं, ज्यांचं आहे तर त्यांना पण परभणीमध्ये रोजगार भेटायला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे.
कॅमेरामन राहुल भराडेसह प्रतिनिधी सचिन देशपांडे, marathwada tv report, Parbhani.
Preview.